दादा नहा रहा है.
मागील वर्षी 1 एप्रिल ते जे ऑक्टोबर सप्टेंबर अखेरपर्यंत जो नुकसान झालेलं आहे, त्यापैकी जो निधी शासनाने अर्धा निधी दिलेला आहे आणि या अर्धा निधीमध्ये 1 एप्रिल ते जुलै अखेरपर्यंत जवळपास 80 लाख रुपये शासनाने दिलेले आहे आणि ते निधी सदर प्रत्येक तालुक्याला देखील वितरित करण्यात आलेले आहे. उर्वरितचा जो मान्सून कालावधी होता, ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीचा जो रक्कम आहे, जे शासनाकडे अजूनही प्रलंबित आहे आणि जवळपास एकूण जे डिमांड होती ती 1 कोटी 60 लाख रुपयाची होती.